नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमधील आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. पुण्याची ही बातमी आहे. मोठा खुलासा या ठिकाणी झालेला आहे. आचारसंहिता संपलेली आहे आणि सरकारने आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात सगळ्यात मोठे पाऊल उचलले आहे. एक मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. तर कोणता आहे तो निर्णय जो सरकारने आता घेतला आहे? तो म्हणजे लाडकी बहीण योजनेतून काही महिला अपात्र ठरवले गेले आहेत. तर कोणत्या आहेत त्या महिला ज्यांना अपात्र ठरवले गेले आहे आणि किती जणांना अपात्र ठरवले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार बहिणींनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आमची तुम्हाला एक विनंती आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा बहिणींनो, पुणे जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेत मोठा उलगडा झाला आहे. तब्बल 10,000 महिला या योजनेतून अपात्र ठरवण्यात आले आहे. तर तुम्ही बघू शकता, जय महाराष्ट्र या चॅनलची ही बातमी आहे. आचारसंहिता संपल्यानंतर सुरू झालेल्या छाननी प्रक्रियेत ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की का ठरवलं या अर्जदार महिलांना अपात्र आणि कोणत्या मुद्द्यांवर ही छाननी केली, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महिला व बालकल्याण विभागाच्या माहितीनुसार जिल्ह्यातील 20,84,000 अर्जदारांना योजनेचा लाभ मिळालाय, पण काही गंभीर त्रुटी समोर आल्यामुळे 10,000 अर्ज रद्द करण्यात आले आहेत. जसे की अदितीताई तटकरे यांनी एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं होतं, जर त्यांच्याकडे लाडकी बहीण योजनेबद्दल जर काही तक्रारी आल्या तर त्या त्यावर ऍक्शन घेणार म्हणून, तर त्यांनी यावेळी ती ऍक्शन घेतलेली आहे. तर या प्रकरणात सरकारी कर्मचारी महिला त्यांच्या पतीने फॉर्म भरल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. काही घरांमध्ये तर 4-4 फॉर्म भरल्याचंही आढळले, ज्यामुळे गुन्हा दाखल करण्याची वेळ आली. हेच नाही तर जवळपास 5,000 अर्ज तात्पुरते अपात्र ठरवण्यात आले आहे. कागदपत्राच्या अभावामुळे या अर्जांना स्थगिती देण्यात आली आहे. योग्य कागदपत्रे सादर केल्यानंतर या महिलांना लाभ मिळू शकतो. पण महत्वाचं म्हणजे 10,000 महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर अर्जाची छाननी झाली आणि अनेक अनियमितता समोर आल्या. लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता अनेकांनी योजनेतील छाननी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र सरकारी यंत्रणा अजूनही सरसकट छाननीबाबत स्पष्टता देत नाही. तर बहिणींनो, लाडकी बहीण योजनेतील ही छाननी तुम्हाला कशी वाटली? तुमचा फॉर्म भरताना काही अडचणी आल्या का? या छाननीमुळे तुम्हाला काय अडचणी आल्या या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे अजून काही प्रश्न असतील ते सुद्धा सांगू शकता. आणि बहिणींनो, अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवत राहा. लाडकी बहीण योजनेचा पुढचा खुलासा आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच घेऊन येऊ. तर बहिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.